बुलढाण्यातील जळगाव जामोद येथील पंकज देशमुख यांचा गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळला होता या प्रकरणी पोलिसांनी आकस्मित मृत्यूची नोंद केली होती मात्र ही आत्महत्या नसून घातपात असल्याचा संशय त्यांच्या कुटुंबियांना व्यक्त केला होता त्यानंतर या प्रकरणाचा तपास संबंधित ठाणेदारांकडून उपविभागीय अधिकारी यांच्याकडे देण्यात आला त्यानंतर ही आत्महत्याच असल्याचं पोलीस तपासातून समोर आल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांनी दिली मात्र पोलिसांचा तपास चुकीच्या दिशेने झाला असून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सी आय डी मार्फत करण्यात यावी या मागणीसाठी त्यांच्या पत्नी सुनीता देशमुख यांनी बुलढाण्यात आपल्या परिवारासह आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याचा पवित्र सुनीता देशमुख यांनी घेतला आहे यांचा मृत्यू दुपारीच झाला होता पण मला त्या संदर्भात काहीच रात्रभरी माहीत नव्हतं आणि सतरा तास गावामध्ये ठेवूनही मला जळगाव जमतमध्ये दाखवण्यात आलेलं नाही त्याच्यानंतर पंचवीस तासानंतर माझ्या घरासमोर डायरेक्ट जे पीएम झालेले शो आहे ते आणण्यात आलेलं आहे त्यानंतर असं माहिती पडलो होतं की यांची जी हत्याच झालेली आहे सर पूर्ण गावामध्ये जी चर्चा होती त्यांच्या शरीरावर अनेक प्रकारच्या जखमा वगैरे होत्या त्यांचा पीएम रिपोर्ट मध्ये कुठंच उल्लेख नाही आणि जळगाव जमत मधून यांना अकोला पीएम साठी जे नेण्यात आलं होतं फॉरेन्सिक पी साठी नेण्यात आलेलं होतं असं सांगण्यात आलेलं आहे पण ते पीएम फॉरेन्सिक झालेलं नाही आणि कुठल्याच प्रकारचे फिंगर प्रिंट्स वगैरे तपासासाठी त्यांनी तिथे दिलेली नाहीये आणि पोलीस प्रशासनानेच माझ्या पतींच्या तपासामध्ये सुरुवातीलाच त्यांनीच घोटाळे केलेले असल्यामुळे आता पोलीस प्रशासनाकडून हा तपास समोर येईल असं वाटत नाही त्याच्यामुळे माझी आता सीआयडीची मागणी भूमिका आता जी माझी मागणी आहे ती सीआयडी तपासाची ठाम राहणारी आहे आणि आता जर माझा जीवही गेला तर मी इथून उठणार नाहीये माझी मागणी पूर्ण झाल्याशिवाय जोपर्यंत पालकमंत्री येऊन स्वतः मला लेखी निवेदन देऊन सीआयडी तपासाची मागणी मान्य करत नाही तोपर्यंत मी इथून हालणार नाही